Hi friends, Prerna homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिला उद्या nagpanchami आहे. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून nagpanchamiच्या खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक सणाला काही ना काही पदार्थ केले जातात, त्या त्या सणांचं असं महत्त्व असतं. तसेच nagpanchamiला उंडा केला जातो. तर चंदगडी भागामध्ये पारंपरिक पदार्थ म्हणून nagpanchamiला उंडा केला जातो. सर्रास घरांमध्ये हा उंडा केला जातो. हा चुलीवरती केला जातो. आदल्या दिवशी रात्री हा चुलीवरती करतात. भांड्याखाली कमी विस्तव पेटवून भांड्याच्या वरती झाकणावरती पण निखारे ठेवले जातात आणि दुसऱ्या दिवशी हा उंडा तयार होतो. आता सगळ्यांच्याच घरी चूल असते असं नाही. अशा वेळी गॅसवरती उंडा कसा बनवायचा तो बघणार आहे. त्याआधी उंडा बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघणार आहे. इथं मी गव्हाचा रवा घेतलेला आहे, म्हणजे लापसी रवा घेतलेला आहे एक कप, पाव किलो एवढा आहे तो. आणि इथं बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडासा मिक्स करायला गूळ घेतला एक कप, पांढरे तीळ, तूप, बारीक रवा, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून सोलून, डाळ आणि खोबरं घेतलेलं आहे. आणि इथं बडीशेप घेतलेली आहे, इलायची पावडर, सुंठ पावडर, चवीपुरतं मीठ, मीठ थोडंसंच लागणार आहे आपल्याला, आणि हळद. रेसिपीला सुरुवात करू. इथं कढईमध्ये दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हा लापसीचा रवा आहे तो भाजून घेणार आहोत, म्हणजे हा गव्हापासून बनवलेला आहे तो. त्यामध्ये हा बारीक रवा आपण मिक्स करून घेणार आहे. आता बारीक रवा यासाठी मिक्स केलेला आहे की उंडा बनवायला छान असं त्याचं बाइंडिंग होतं, त्याच्यामुळे त्यामुळे आपण हा बारीक रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता आपण चांगला असं हा भाजून घेणार आहे तुपामध्ये. असं सोनेरी रंगाचा जरा होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय. ते इथं आपला हा रवा भाजून झालेला आहे. एका डिशमध्ये आपण हे काढून घेणार आहोत आणि हा आता थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. आणि तव्यामध्ये आपण हे पांढरे तीळ आता थोडेसे भाजून घेणार आहोत. हे पांढरे तीळ भाजायला आपल्याला उशीर लागत नाही, पटकन भाजून होतात. आता इथे हे आपले तीळ भाजलेले आहेत. आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्येच आपण आता खोबरं भाजून घेणार आहोत. आणि हे खोबरे असं जास्त भाजायचं नाही आपल्याला, डार्क करायचं नाहीये, थोडंसंच आपल्याला असं गरम करायचंय आणि हे काढून घ्यायचंय.
इथं आपलं खोबरं पण थोडं गरम झालेलं आहे. आता हे आपण तीळ ज्या ह्याच्या डिशमध्ये काढले त्या डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता तीळ आणि हे खोबरं आपण असं मिक्स करून घेऊ. आता इथं आपलं हे खोबरं आणि तीळचं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण पाण्यामध्ये गूळ विरघळून घेणार आहोत. आता ज्या वाट कपाने आपण हे रवा घेतला होता लापशीचा, त्याच कपाने आपण पाणी घेणार आहोत. आता इथं एक कप मी लापशीचा रवा घेतलेला होता, तर इथं चार कप मी पाणी घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक कप हा गूळ घालून घेतलेला आहे. आता हा पाण्यामध्ये चांगला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. तुम्ही तीन कप पाणी घातलं तरी पण चालेल, कारण ह्याच्यामध्ये मी बारीक रवा सुद्धा वापरलेला आहे, म्हणून मी चार कप पाणी घेतलेलं आहे. आता इथं चांगलं हे गूळ विरघळून झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता जो भाजलेला रवा आहे तो घालून घेतलेला आहे आणि हळद. आता थोडासा व्हिडिओ हा माझा स्किप झालेला आहे, काही केलेलं नाही, फक्त जो भाजलेला रवा होता तो घातलेला आहे आणि कलर येण्यासाठी आपण हळद टाकलेली आहे, एक चमचा हळद टाकलेली आहे. आणि आता हे चांगलं असं आपण शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण ही बडीशेप घालून घेतलेली आहे, थोडीशी अशी जराशी हाताने कुटून घातलेली आहे आणि इलायची पावडर घातलेली आहे एक चमचा आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. थोडंसंच मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाहीये. आता हे चांगलं असं आपण हलवून घेऊ आणि थोडंसं आपल्याला हा रवा आता थोडासा शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता यामध्ये आपण सुंठ पावडर घालून घेतलेली आहे आणि फुटाण्याची डाळ घातलेली आहे, भाजलेले शेंगदाणे घातलेले आहे, साली काढून घेतलेले आहे आणि हे शेंगदाणे घातलेले आहे. आता हे चांगलं आपण यामध्ये असं मिक्स करून घेणार आहोत. आता पारंपरिक पदार्थ आहे त्यामुळे याच्यामध्ये फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे हे वापरतातच, त्यामुळे त्याला पारंपरिक पदार्थ असं म्हणतात. आता हे चांगलं आपण असं शिजवून घेतलेलं आहे. जास्त आपल्याला हे घट्ट बनवायचं नाही, थोडंसं असं पातळच ठेवायचं आहे. आणि आता हे गॅस बंद करून आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊ. आणि इथं गॅसवरती आपण भांडं असं गरम करून ठेवणार आहोत, ज्यामध्ये आपण हे मिश्रण ठेवणार आहे ना बेक करायला, ते भांडं आपण असं प्रीहीट करून घेणार आहोत. तर इथं आता आपण गॅसवरनं ते मिश्रण साईडला उतरून ठेवलं होतं.
आता यामध्ये आपण तूप घालून घेणार, तूप किंवा तुम्ही तेल पण घालू शकता. आता चुलीवरती करताना हा ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये खाली तेल किंवा तूप घालतात, सर्रास तेल वापरतात, पण तूप वापरलेलं चांगलं. तर तेलामध्ये हे फोडणी देतात मिश्रण. आता आपण गॅसवरती असं केक सारखं बेक करून घेणार आहोत, त्याच्यासाठी आपण हे याच्यामध्येच हे तूप घालून घेतलेलं आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय तूप याच्यामध्ये. आणि इथं हे खोबरं घालून घेणार आहोत. आता मगाशी हे मी गॅसवरती असताना खोबरं घालायला विसरली, त्यामुळे मी हे आत्ता घालून घेते. आणि हे चांगलं आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिक्स झालेलं आहे. आता ज्यामध्ये आपण हे ओतून घेणार आहोत त्या भांड्याला थोडंसं आपण तूप लावून घेणार आहोत. हे बटर पेपर लावलेलं आहे अगोदरच, तर तूप थोडंसं आपण लावून घेणार आहोत वरती. सगळीकडून चांगलं असं तूप लावून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये हे आता मिश्रण आपण ओतून घेणार आहोत. आता हा उंडा करताना चुलीवरती करताना हा पातेल्यामध्ये आपण हे असं फोडणी दिल्यासारखं करतो, म्हणजे तेल गरम करून आपण अर्धी वाटी तेल घालून त्याच्यामध्ये हे मिश्रण ओततात आणि मग ते पातेल्यामध्ये आपण हे रात्रभर असा उंडा बनवला जातो. आता हे मिश्रण या भांड्यामध्ये आपण ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं असं आपण टॅप करून घेणार आहोत. आता वरती गार्निशिंगसाठी आपण फुटाण्याची डाळ घालून घेणार आहोत, शेंगदाणे घालून घेणार आहोत आणि खोबरं घालून घेणार आहोत वरती. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओला नारळ असतो ना, त्याचे छोटे छोटे असे पातळ काप करून घातला तरी पण चालतंय. आता हे आपण भांड्यामध्ये ठेवून देणार आहोत. तर इथं आपण हे भांडे हे गरम झालेलं आहे आणि या याच्यावरती आपण जी रिंग ठेवली त्याच्यावरती आपण हे ठेवून देणार आहोत. आता पंचेचाळीस मिनिटं आपल्याला लागतो, पंचेचाळीस ते एक तास आपल्याला हा शिजायला वेळ लागतो. आता इथं एक तास आपला झालेला आहे.
तो उंडा झालाय का नाही बघू आपण, चेक करू. तर इथं सुरी आपली क्लीन आलेली आहे, म्हणजे इथं उंडा आपला हा तयार झालेला आहे. तर जवळजवळ मला इथं एक तास लागला हा शिजायला. जरा उंडा शिजायला गॅसवरती म्हटल्यावर जरा थोडा शिजायला वेळ लागतो, चुलीवरती पंचेचाळीस मिनिटं तरी लागतातच. तर बघू शकता किती छान असा आपला हा उंडा तयार झालेला आहे आणि हा खायला पण खूप पौष्टिक असा आहे. आता हा थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ ठेवणार आहोत. मग आता हा थंड झाल्यावर आपण सुरीने साईडने असं त्याचे काठ असे काढून घेणार आहोत, असे मोकळे करून घेणार आहोत. आता एका डिश मध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असा आणि सहज असा आपला हा उंडा या टीन मधून निघालेला आहे बाहेर. तर आपण गॅसवरती सुद्धा हा उंडा छान असा बनवू शकतो आणि सेम चुलीवरचा उंडा लागतो तशीच टेस्ट ह्या उंड्याला लागते. तुम्ही इथं तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता. आता वरून बटर पेपर आपण काढून टाकणार आहोत. आता हा उंडा आपण कट करून घेणार आहोत. असा स्क्वेअर मध्ये आपण हा कट करून घेणार आहोत. त्याच्यात आपण बडीशेप, इलायची पावडर आणि सुंठ वापरलेले आहे, त्यामुळे त्याचा एक छान असा सुगंध असा येतो त्या उंड्याचा आणि खायला पण खूप छान असा टेस्टी लागतो. कोल्हापूर किंवा चंदगड भागामध्ये अशा ठिकाणी nagpanchami ला असा पारंपरिक पदार्थ हा उंडा केला जातो.
तर बघू शकता इथं आपला हा उंडा किती छान असा बनवून तयार झालेला आहे आणि आपला गॅसवरती हा बनवून तयार झालेला आहे. सेम टेस्ट चुलीवरती जसं आपण उंडा बनवतो तसंच टेस्ट झालेली आहे. म्हणजे हा गॅसवरती पण आपण हा उंडा बनवू शकतो आणि खूप छान होतो. टेस्टला पण खूप छान लागतो आणि पौष्टिक पण आहे खाण्यासाठी. तर ह्या nagpanchamiला तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आता चंदगडी भागामध्ये याला उंडा असं म्हटलं जातं आणि काही काही ठिकाणी याला मेतोंडा असं पण म्हटलं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात हे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या व्हिडिओला हाईप करायला पण विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.